मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून भेटेल. आज महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव काय आहे याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकणार आहोत. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये जी मंदी आलेली होती ती आता कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. सोयाबीनच्या बाजारामध्ये महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी आज वाढ झाल्याचे दिसत आहे. तर सरासरी बाजारभाव जर बघितला 43, 44, 45 रुपयापर्यंत सरासरी किलोचा बाजारभाव आहे. आज बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे 4892 रुपये जळगाव, तर सर्वात कमी बाजारभाव 3500 रुपये धुळे या ठिकाणी मिळालेला आहे. सरासरी बाजारभाव जर बघितला तर अमरावती 39, भोकरदन 42, चंद्रपूर 39, चोपडा 35, गंगाखेड 41, हिंगोली 39, जळगाव 48.92, जिंतूर 40, लासलगाव 41, लातूर 42, मलकापूर 37, मूर्तिजापूर 38, तुळजापूर 41. सरासरी आज 40.32 असा सरासरी बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला, लातूरमध्ये आज सरासरी 4151 सर्वात जास्त बाजारभाव आहे. नागपूरमध्ये 4200 सर्वाधिक बाजारभाव. त्याचनंतर लासलगावमध्ये 4153 रुपये सर्वाधिक बाजारभाव झालेले आहे. गंगाखेड 4200. आता बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील बाजारभाव. अहमदनगरमध्ये 138 क्विंटल एवढी आज आवक आलेली आहे. सर्वात कमी बाजारभाव इथं नोंद केलेला आहे 4000 रुपये. सर्वसाधारण दर या ठिकाणी नोंद केलेला आहे 4100 रुपये. तर सर्वाधिक बाजारभाव जिथं आहे आज अहमदनगर या ठिकाणी 4200 रुपये एवढा नमूद केलेला आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाजारपेठ जी आहे लासलगाव, 455 क्विंटल आवक आलेली आहे. 3000 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4141 सर्वाधिक बाजारभाव, तर सर्वसाधारण बाजारभाव 4111 आपल्याला झाल्याचे दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला, लासलगाव ही महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. त्याचनंतर पुढचा महत्त्वाचा बाजारपेठ जी आहे लासलगाव विंचूर, 1536 क्विंटल आवक येथे आलेली आहे. 3000 रुपये सर्वात कमी दर, 4275 सर्वात जास्त दर, तर 4150 सरासरी दर आज इथं आपल्याला दिसत आहे. लासलगावचा विचार जर केला तर सर्वाधिक दर 4275 नोंद झाल्याचं दिसेल काय. पिंपळगाव बसवंत पालखेड 460 क्विंटल आवक आलेली आहे. 3011 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4331 सर्वाधिक बाजारभाव, तर 4275 सर्वसाधारण बाजारभाव आहे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी कांदा असेल, सोयाबीन असेल, इथं भरपूर आवक गेल्या काही दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट अपडेट जर बघितलं तर सरासरी बाजारभाव वाढल्याचे आपल्याला दिसत आहे. जळगाव या ठिकाणी आज 4900 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसात अजून बाजारपेठेमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकरी तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.